नमस्कार शेतकरी मित्रांनो, उन्हाळा असो किंवा पावसाळा, याच्यामध्ये आपल्याला वेळोवेळी बुरशीनाशकाचा वापर करणं गरजेचं आहे. मित्रांनो, एक वेळेला कीड जर आपल्या झाडावरती आली तर नुसतं पानं, फळं, फुलं खाऊन गप्प बसते, परंतु जर बुरशी आली तर समूळ झाडाचा नाश करण्याची ताकद या बुरशामध्ये असते. मग त्याच्यामध्ये फायटोपथेरा असो, कोलोट्रोटिकम असेल, त्याचबरोबर निकोशिया, सिट्रीफ्लोरा, पाल्मिव्होरा, त्याचबरोबर फ्युजेरियम यासारख्या बुरशा वेळोवेळी आपल्या मोसंबी बगीचा किंवा संत्रा बगीच्यावर अटॅक करत असतात. मित्रांनो, याच्यामध्येच आपल्याला कोणते बुरशीनाशक वापरणं गरजेचं आहे आणि त्या आपण आज टॉप 5 बुरशीनाशक जे कोणते आपल्या मोसंबी बागेवरती आणि संत्रा बागेवरती काम करतात त्याचविषयी माहिती देणार आहेत. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनल कृषीगाथा मध्ये. मित्रांनो, चला बघूयात की पहिलं बुरशीनाशक कोणतं आपल्याला वापरणं गरजेचं आहे आणि सुरुवातच आपल्याला याच्यापासून करायची. सर्वात जुनं आहे पण सोनं आहे आणि याचमध्ये सगळ्यात चांगल्यापैकी काम करणार ज्या पण बुरश्या याच्या कॉन्टॅक्टमध्ये येणार त्या 100% गायब होणार. म्हणजे आपण याच्यामध्ये मोनकोजब 75% WW फॉर्ममध्ये हा घटक आहे, फॉर्ममध्ये घटक आढळतो. आता याच्यामध्ये आपल्याला ज्या वेळेला असं वाटेल की झाडाच्या शरीरामध्ये बुरशीचा शिरकाव झालाय, म्हणजे की झाडाच्या आतमध्ये जाऊन कार्य करणारं बुरशीनाशक आपल्याला या टायमाला गरजेचं असतं. ज्या वेळेला आपण झाडावरती स्प्रे करतो तर त्याच्यानंतर झाडाच्या पानामध्ये जाऊन आतमध्ये शरीरामध्ये जाऊन बुरशींना मारण्याचं काम या ठिकाणी बाविस्टीनच्या मार्फत होतं. आणि बाविस्टीनचा सुद्धा डोस घेताना आपल्याला या ठिकाणी 1.5 ते 2 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे आणि याचे पण रिझल्ट मोसंबी आणि संत्र्यावरती एकदम उत्तम आहेत. ज्या वेळेला आपल्याला वाटेल की बुवा आपल्या झाडामध्ये डिंक्याचा प्रादुर्भाव झालाय तर आपण याचे ड्रिचिंग सुद्धा करू शकतो आणि त्याचबरोबर झाडावरती स्प्रे केल्यानं सुद्धा चांगल्यापैकी रिझल्ट आपल्याला बायोस्टीनचे भेटतात. मित्रांनो, तिसऱ्या नंबरचे जे बुरशीनाशक येतं आणि ते आहे ब्लू कॉपर. मित्रांनो, या ठिकाणी ब्लू कॉपर ज्या वेळेला आपल्या झाडामध्ये कॉपरची कमतरता दिसेल आणि त्याचबरोबर आपल्याला एक चांगल्यापैकी जर बुरशीनाशक हवं असेल, जसं की मूळ सडा असेल, त्याचबरोबर आपल्या झाडामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे डिसीज, झाड पिवळं पडलेलं आहे आणि त्याचबरोबर जसं की झाडांना कुठं कुठं फोडा आल्यासारखे होतात खोडांना, तर तुम्ही जर याचा वापर केला तर 100% त्याचे आपल्याला चांगल्यापैकी रिझल्ट भेटतात. मित्रांनो, त्याचबरोबर झाडावरती बॅक्टेरियल डिसीज ज्यावेळेस येतात किंवा त्याचबरोबर बॅक्टेरियल फंगिसाइड ज्यावेळेस येतात तर त्यावेळेस जर ब्लू कॉपर सोबत आपण बॅक्टोक्लिन किंवा त्याचबरोबर स्ट्रेप्टोसायक्लिनचा जर स्प्रे घेतला तर 100% आपल्याला त्याच्यावरती रिझल्ट आपल्याला ब्लू कॉपरचे भेटत असतात. एकदम जबरदस्त कार्य आणि जबरदस्त रिझल्ट असणारं ब्लू कॉपर आहे आणि ड्रिचिंगच्या मार्फत तर सर्वात उत्तम रिझल्ट जर भेटत असतील तर ब्लू कॉपरचे आहेत. आणि त्याच्यासाठी आपण याचा वापर करताना 2 ते 2.5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी करू शकतो, स्प्रेच्या माध्यमातून सुद्धा आणि ड्रिचिंगच्या माध्यमातून सुद्धा. फक्त फुल अवस्था ज्यावेळेस असते झाडावरती तर त्यावेळेस फक्त याचा वापर टाळणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपण फ्लॉवरिंगच्या आधी किंवा ज्यावेळेस फळं सेट झाली त्याच्यानंतर आपण ब्लू कॉपरचा वापर हा 100% करू शकतो. आणि पावसाळ्यामध्ये जे बॅक्टेरियल डिसीज येतात तर त्याच्यावरती ब्लू कॉपर जाणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला 100% रिझल्ट या ठिकाणी भेटत असतात. मित्रांनो, चौथ्या नंबरचं जे बुरशीनाशक येतं ते आहे Ridomil gold. Ridomil gold Syngenta कंपनीचं प्रोडक्ट आहे आणि याचे पण रिझल्ट एकदम जबरदस्त आहेत.
याच्यामध्ये दोन घटक आहेत, ते म्हणजे मेटॅलॅक्झिल 4% WW तसंच मोनकोजेब 64% WW form मध्ये. म्हणजे याचं कार्य जे आहे ते म्हणजे सिस्टमॅटिक प्लस कॉन्टॅक्ट फंगिसाइडना पूर्णपणे समूळ नायनाट करण्याची कॅपॅसिटी या या ठिकाणी सिजेंटाचं जे प्रोडक्ट येतं रेडोमिल गोल्ड, तर याच्यामध्ये आहे. मित्रांनो, याला आपण ज्यावेळेस पावसाळ्यामध्ये चांगल्यापैकी बुरशांचा अटॅक होत असतो, म्हणजे तो फ्युजेरियम किंवा कोलोट्रोटिकम, झाडावरची जी फळं असतात तर त्याच्यावरती जे रिंग स्पॉट येतात किंवा त्याचबरोबर फळसड होत असते आणि त्याच्यानंतर आपली फळं ही खाली जमिनीवर गळून पडतात. तर त्यावेळेस जर आपण या ठिकाणी रेडोमिलचा जर वापर केला तर निश्चितच 99% आपल्याला रिझल्ट चांगल्यापैकी या रेडोमिल गोल्डचे भेटतात. रेडोमिल गोल्ड दोन पद्धतीने काम करतं आणि याच्यामध्ये झाडाच्या शरीरामध्ये जाऊन सुद्धा काम करतं. त्याचबरोबर झाडावरती जेवढी पण बुरशी वरच्या साईडला असते तर पूर्ण बुरशीला 100% गायब करण्याचं काम या ठिकाणी रेडोमिलच्या माध्यमातून होतं. तसंच मित्रांनो, जर झाडावरती डिंक येत असेल तर आपण याचे ड्रिचिंग सुद्धा केली तर एकदम चांगल्यापैकी रिझल्ट आपल्याला रेडोमिल गोल्डचे भेटतात. सिजेंटा कंपनीचा असणारे प्रोडक्ट आहे आणि त्याचबरोबर डिंक्यावरती, त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी फळावरती जी बुरशी येते आणि त्याचबरोबर जे कोलोट्रोटिकम नावाची बुरशी आहे आणि फळसड होत असते, तर त्यावेळेस आपण या ठिकाणी रेडोमिल गोल्डचा जर वापर केला तर 100% आपल्याला या ठिकाणी रिझल्ट भेटत असतात. चला मित्रांनो, पाचव्या नंबरचं जे बुरशीनाशक येतं ते म्हणजे आहे एलियट. आणि एलियटचा स्प्रे आपल्याला करताना चांगल्यापैकी आपली फळं ज्यावेळेस जांबाच्या पेरूच्या आकाराचे होते त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी पावसाळ्यामध्ये एलियटचा वापर करणं गरजेचं आहे. एलियटच्या माध्यमातून फळाला तर शायनिंग येते, परंतु त्याचबरोबर आपण जर ड्रिचिंगच्या मार्फत जर एलियटचा वापर केला पावसाळ्यामध्ये तर वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशी ह्या पावसाळ्यामध्येच उद्भवतात आणि त्याच्यानंतर आपल्या झाडांची खोडसड मुळसड होत असते. तर त्याच्यानंतर त्या 100% या ठिकाणी आपल्याला सोल्युशन भेटतं किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशांना मारण्याची ताकद या ठिकाणी एलेटमध्ये असते. आणि एलेटचा जर वापर आपण वरतून जर केला तर समूळ बुरशींचा नायनाट करण्यासाठी या ठिकाणी एलेट काम करतं. मित्रांनो, या ठिकाणी एलेट आपल्याला जर चांगल्यापैकी याचे रिझल्ट घ्यायचे असतील तर आपण ड्रिचिंगच्या माध्यमातून 1 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी आणि त्याचबरोबर स्प्रेइंगसाठी सुद्धा आपण 1 ते 1.5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी एलेटचा वापर करू शकतो आणि त्याचबरोबर आपल्या समूळ झाडांना एकदम बुरशीमुक्त ठेवण्यासाठी हे काम करू शकतो. आणि पावसाळ्यामध्ये जास्तीत जास्त बुरशा उद्भवत असतात आणि त्याच्यासाठी शेवटच्या टप्प्यामध्ये जसं की ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जर आपण एलेटचा वापर केला तर 100% आपल्याला एलेटचा सुद्धा या ठिकाणी फायदा होतो. आणि मित्रांनो, त्याचबरोबर याच्या पुढची स्टेज जर गेलेली असेल तर आपण नेटिव्ह सारखे बुरशीनाशकाचा सुद्धा वापर आपण या ठिकाणी मोसंबी आणि संत्रा बागेवरती करू शकतो. आणि त्याचबरोबर हे 5 बुरशीनाशक जर आपण वेळोवेळी टप्प्यानुसार जर वापरले तर 100% आपल्याला चांगल्यापैकी रिझल्ट भेटून आपले झाड हे बुरशीमुक्त राहण्यास मदत होईल. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा, जेणेकरून आपल्याही लक्षात येतं की कोणाला काय समस्या आहे आणि त्याच्यावरती आपण दुसरा व्हिडिओ बनवून त्या समस्याचं समाधान आपण करू शकतो.